केलं ना मायबाप, वडील संगती. वाढदिवस आहे, आनंदाचा दिवस आहे, पण त्या आनंदामध्ये आम्ही आई वडिलांची कितपत सेवा करतोय आणि आई वडिलांची सेवा केल्यानंतर त्यांच्या उपकार आपण किती उतराई होतोय ह्याचा पहिला विचार आहे. विठ्ठल. पहिल्यांदाच तुम्हाला सांगितलं, आई वडिलांनी जन्माला घातलं त्यावेळेला आमचं स्टेटस निर्माण झालं. आज त्या आई वडिलांनी आमच्यासाठी कष्ट सोसले, आज उभे आम्ही आहोत. किती मोठे व्हा, किती एज्युकेटेड व्हा, किती मोठे ऑफिसर व्हा आणि किती मोठे कीर्तनकार व्हा, आई वडिलांची जर सेवा नसेल तर किती स्टेट असू द्या, संपत्ती कशाला म्हणायचं? माझे सगळे पाहुणेच आहेत शुभम महाराज, सगळे पाहुणेच आहेत, सगळे पाहुणे माऊलींना पण ज्ञात आहे. संपत्ती कोणाला सांगायचं आहे का? ज्यांच्या पाठीमागून महाराज पुढे नेल्यानंतर लोक येतात आणि लोक आल्यानंतर एवढी लोक असतात, गेल्यानंतर त्यांचा विचार करतात, त्यांचं चिंतन करतात, त्यांची ही संपत्ती आहे. मायबाप आमच्यासाठी काय करतात तुकोबाराय सांगतात, मी नाही सांगत. बाप करी जोडी लेकुराची ओढी, आपुली करवंडे वाळवणी, एकाएकी केला मिराशीचा धनी. आई वडील आमच्यासाठी करून ठेवतात आणि करून ठेवल्यानंतर त्यांच्या पाठीमागे आम्ही ते सांभाळायचं काम करायचे. ते ज्यावेळेला आम्ही सांभाळत असू आणि सांभाळल्यानंतर त्यांना वृद्धाश्रमात पाठवत नाही, तो खरा मुलगा, ती खरी मुलगी आहे. विठ्ठल.
न ठेवता ती भरभरून प्रेम माया देत असते. जसं दारामध्ये तुळस बहरलेली असते, तसंच घरात आई असताना तिचं अस्तित्व आपल्याला जाणवत नाही, परंतु ती नसल्यानंतर सैरावैरा धावायलाही रान पुरत नाही. आईचे उपकार किती जरी आपण फेडायचं म्हटलं तरी ते शक्य नाही. आत्ताच हरिकीर्तनाच्या माध्यमातून जाधव महाराजांनी आपल्यासमोर आईचं महत्त्व स्पष्ट केलं. खरोखरच याची देही याची डोळा हा सुख सोहळा पुन्हा नाही, ही जी ज्ञानेश्वर महाराजांची उक्ती आहे ती किती या ठिकाणी सार्थ वाटते. आमची आई खरोखरच अतिशय कष्टातून तिनं आम्हा बहीण भावंडांना वाढवलेलं आहे. स्वतः दिवस रात्र कष्ट करत राहिली, परंतु अतिशय पर्याप्त परिस्थितीमध्ये तिने आम्हाला कधीही काही कमी पडू न देता वाढवलं. स्वतःची आजारपण असेल, दुखणी असेल, कधीही ती अंथरुणावर पडली नाही. सतत ती उठून आमच्यासाठी काम करत राहिली. आज मी इथं जे काही उभी आहे ते केवळ फक्त माझ्या आईमुळे. जे काय आजचं माझं सगळं मला मिळालेलं जे काही आहे ते सगळं फक्त आईने, कारण आईने जर मला इथपर्यंत आणलं नसतं तर मी आज हा जो सोहळा आहे हा सोहळा तिचा एवढ्या मोठ्या थाटामाटात आम्ही सर्व बहिणी करू शकलो नसतो. कारण आमच्या आई वडिलांनी आमच्यावर जे काही संस्कार केले की कधीही इतरांना कमी लेखायचं नाही. तिचा स्वभाव जसा प्रेमळ आहे तसाच अतिशय शांत, सुस्वभावी, कधीही कुणाला ती तो, तो टोचून बोलली नाही किंवा रागवली नाही. आम्ही चुकलो, भांडलो, तिनं आम्हाला चार धपाटे मारले, पण अतिशय प्रेमाने आणि तितक्याच मायेने ती आमच्यावर सतत भरभरून प्रेम करत राहिली. अतिशय खडतर अशा संकटातून आणि परिस्थितीतून मार्ग काढत कसं जीवन जगायचं याचे धडे तिने आम्हाला लहानपणापासून दिलेले आहेत. आणि म्हणूनच आम्ही सर्व ज्या तिच्या कन्या आहेत त्या आपापल्या सासरी आपल्या आपल्या संसारामध्ये सुखाचा आणि समृद्धीचं जे जीवन आहे ते जीवन जगत आहोत. आमच्या आईला आमच्या परमेश्वराजवळ एकच मागणं आहे की आतापर्यंत तिने आमच्यासाठी जे काही केलेलं आहे ते काही आम्ही परत फेडू शकत नाही, परंतु तिला निरोगी आणि दीर्घायुष्य लाभो हीच परमेश्वराचरणी प्रार्थना करते. आज आपण तिच्या प्रेमाखातर इथं आलात आणि जे प्रेम माया दिली त्याबद्दल खरंच मी सर्वांची ऋणी आहे. या आणि एवढं बोलून मी माझं मनोगत थांबवते.
हा.